First vlog करत आहे. तर फर्स्ट ब्लॉगमध्ये मी फक्त माझं self introduction तुमच्यापर्यंत बोलणार आहे. तर माझं नाव आहे विद्या आणि माझं लग्न झालं आहे. मला असे दोन मुलं आहेत. तर पहिला हा मुलगा आहे, तो आहे 3.5 वर्षाचा आणि दुसरी म्हणजे मला मुलगी झाली, ती आत्ताच झाली, ती फक्त 2 महिन्याची झाली. त्यामुळे मी काय ब्लॉग करण्याचा खूप प्रयत्न करत होती, पण ब्लॉग करायला मला काही वेळ भेटला नाही. आणि मी ती 2 महिन्याची झाल्यामुळे मला आता जसं वेळ भेटतो, याआधी मी गावी होती आणि आता मी इथे जिथे आम्ही रूम घेऊन राहतो, म्हणजे मी राहायला सध्या आता पनवेलमध्ये तळोजा इथे राहतो. मिस्टर जॉबला असल्याकारणाने आम्ही पनवेलला राहतो आणि माझं जे माहेर आहे ते ठाणे जिल्ह्यातील तानसागाव म्हणून आहे आणि पालघरमध्ये माझं सासर हे पालघरमध्ये वसुरेगाव इथे आहे. तर माझे डेली ब्लॉग काही तुमच्यापर्यंत येणार नाही, कारण की माझी मुलगी लहान असल्यामुळे मला ते करायला काही वेळ भेटणार नाही. पण जसं मला वेळ भेटेल व्हिडिओज करायला, जसे मला ब्लॉग करायला वेळ भेटेल तसे वेळ तुमच्यापर्यंत ते शेअर करण्याचा प्रयत्न करेन. जसं की ट्रॅव्हल्स, रेसिपीज, खूप सारे फंक्शन्स वगैरे, जसे मला वेळ भेटेल, जसं ते व्हिडिओज वगैरे करायला वेळ भेटेल तसं मी यूट्यूबला टाकण्याचा प्रयत्न करेन. आणि माझ्या चॅनलवर जसं तुम्ही पण एक नवीन यूट्यूबर, म्हणजे जसं की तुम्ही पण एक यूट्यूबर आहात, तसंच मला पण तुमच्यासारखंच यूट्यूबर व्हायचं आहे. त्यासाठी माझ्या पण चॅनलला तुम्ही सपोर्ट करा. मला पण पुढे जाण्यासाठी तुम्ही खूप असं सपोर्ट करा की जेणेकरून मी पण तुमच्यासारखेच एक यूट्यूबर होईल. आणि माझा आजचा हा first vlog तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही माझ्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. Thank you guys.